विलेज गर्ल या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचे व पालकांचे स्वागत आहे. स्वाध्याय, इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग 2. पाठाचे नाव इतिहास आणि कालसंकल्पना. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. आपण वापरतो ती दिनदर्शिका टिंबटिंबवर आधारित असते. आपण वापरतो ती दिनदर्शिका इसवी सनावर आधारित असते. आ. इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला टिंबटिंब असे म्हटले जाते. इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला इसवी सन पूर्व काळ असे म्हटले जाते. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो? उत्तर, कालमापन करण्यासाठी कर्ब 14 विश्लेषण आणि काष्ठवलनाचे विश्लेषण या दोन वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आ. इसवी सनाच्या पहिल्या 100 वर्षाचा काळ कसा लिहिला जातो? उत्तर, इसवी सनाच्या पहिल्या 100 वर्षाचा काळ इसवी सन 1 ते 100 असा लिहिला जातो. विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे तिसरा, पुढील प्रश्नाची थोडक्यात उत्तरे लिहा. अ. काळाची एकरेखी विभागणी करणे म्हणजे काय? उत्तर, काळाची विभागणी आपण वार, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष अशी क्रमवार करतो. 2. 100 वर्षाचा काळ म्हणजे शतक, तर 1000 वर्षा संपली की एक सहस्र पूर्ण होते. 3. काळाच्या अशा विभागणीला एकरेखी विभागणी असे म्हणतात. एकरेखी विभागणीत एकापाठोपाठ येणाऱ्या वर्षाची क्रमवार मांडणी केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आ. कालगणना करण्याची एकके कोणती? उत्तर, कालगणना करण्याची एकके पुढीलप्रमाणे आहेत. 1 सेकंद, 2 मिनिट, 3 तास, 4 दिवस, 5 आठवडा, 6 पंधरवडा, 7 महिना, 8 वर्ष, 9 शतक, 10 सहस्र ही कालगणना करण्याची एकके आहेत. विद्यार्थी मित्रांनो, चौथा प्रश्न आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. इतिहासाची कालविभागणी. 1. भौतिक काळ. 2. ऐतिहासिक काळ. इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावे नाहीत, तर इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये इतिहास आणि कालसंकल्पना या पाठाचे स्वाध्याय अभ्यासले. धन्यवाद.